विठ्ठला, काय रे हे? संसाराचं दुःख किती दिवस चालायचं? काहीतरी मार्ग दे देवा, जिथून मला समाधान भेटन, आनंद भेटन. मी समाधान शोधायला जातो पण पाहिजे ते मिळत नाही रे.
जाऊ देवाची आगावा, जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा. जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा. देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, देव निवारील भूक. जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा. जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा. देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, देव निवारील भूक. जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा. पांडुरंग पांडुरंग.
थांबले का बरं? अहो, मी ज्या समाधानाची वाट पाहत होतो, जे मला पाहिजे होतं ते मला इथंच भेटलं.
काय झालं माऊली?
तीच चिंता करत बसलो होतो का मला अशा ठिकाणी समाधान दे, या संसारामध्ये काय नाही हो, मला आज खरं समाधान भेटलं. तुम्ही रोज येता का?
हा, यावेळी येऊन बसतो अभंग म्हणायला. गायनाची आवड आहे, पांडुरंगाची ओढ. बसा वाटतं हरिनाम चिंतन करीत थोडंफार बसतो.
सरस्वती हो तुमच्या मुखामध्ये, काय एक मधुर आवाज हो. मी आज सगळं विसरून गेलो होतो.
भजनात.
मी रोज येणार आता.
अरे वा, येत जा की. तुम्ही जाता का भजनाला?
अजून तर असा योग नाही आला, पण आवड आहे बरं का.
हां हां, अरे आवड आहे तर मग येत जा की. रोज संध्याकाळी आपलं भजन राहतं.
ठीक आहे माऊली, येत जाईल मी.
या, आज संध्याकाळी या.
रामकृष्ण हरी.
या.